नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं स्मार्ट शेती यूट्यूब चॅनलवरती. मी समर्थ मते. आज आपण आलेलो आहोत गहू या पिकावरती. तर गहू या पिकाची सद्य परिस्थिती अशी आहे, अति थंडीमुळे गहू या पिकाची पूर्णपणे वाढ थांबलेली आहे. गहू या प- पिकाची वाढ थांबलेली आहे पूर्णपणे. अं, त्यानंतर तुमचा फुटवा वगैरे होत नाहीये. अं, अशा परिस्थितीमध्ये आपल्याला काय करायचं आहे की बाबा, जेव्हा आपण पाणी देतो गहू पिकाला, तर पाण्याच्या पुढे आपल्याला युरिया आणि झिंक सल्फेट घ्यायचं आहे, अं, टाकून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होणार आहे, तुमचं पूर्णपणे गहू अं, तुमचा पिकअप घेणार आहे, पिकाला तुमची काळोखी वगैरे येणार आहे. त्याचबरोबर वीस ते पंचवीस दिवसानंतर आपल्याला गहू या पिकाला फवारणी घ्यायची आहे. जेव्हा फवारणी त्या ह्यासाठी असणार आहे की उत्तम फुटवा, काळोखी व तुमचं पाण्याची साईज वगैरे चांगली होणार आहे. त्यामध्ये आपल्याला अं, बारा एकसष्ट पाच ग्रॅम प्रति लिटर पाणी, बायोविटा जे पी आय कंपनीचं आहे दोन मिली प्रति लिटर पाणी, त्यासोबत आपल्याला घ्यायचं आहे सिक्स बी ए जे संजीवक म्हणून येतं, ते आपण घ्यायचं आहे दोन ग्राम प्रति अं, एकर ह्या प्रमाणात घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर आपण बुरशीनाशक साप दोन ग्राम प्रति लिटर पाणी आणि त्याचसोबत आपल्याला कीटकनाशक सुद्धा घ्यायचं आहे हमला, ते अं, दीड ते दोन मिली प्रति लिटर पाणी ह्या प्रमाणात घेतल्यानंतर तुमच्या गहू पिकाची उत्तम प्रकारे वाढ, फुटवा व काळोखी होईल व तुमचा गहू लवकरात लवकर पोगाऱ्यामध्ये येऊन तुम्हाला चांगल्या प्रकारे लोंब्या सुटतील व तुमचे उत्पन्न चांगल्या प्रकारे वाढेल. धन्यवाद.